बातमी आपल्या हक्काची आमदार शहाजी बापू पाटील यांनी डोंगरा एवढी प्रचंड विकास कामे केल्याने मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित खासदार श्रीकांत शिंदे तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारने पाच हजार कोटीहून अधिक निधी दिला आमदार शहाजी बापू पाटील सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेसाठी झालेली गर्दी ही केलेल्या विकास कामाची पोहच पावती आहे तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शहाजीबापू पाटील यांनी प्राधान्याने सोडवलाय व तालुक्याचा दुष्काळ हटवला आहे महायुती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकासासाठी पाच हजार कोटींहून अधिक निधी देऊन मोलाचं योगदान दिलंय तत्कालीन मुख्यमंत्री व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाची व विकास कामासाठी दिलेल्या निधीची योजनांची तुलना करून जनतेने महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर आणावे आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यात डोंगरा एवढी प्रचंड कामे केल्याने त्यांचा विजय निश्चित आहे असा ठाम विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी महुदेतील सभेत व्यक्त केला यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव संजय मशिलकर भाऊ देशमुख नवनाथ भाऊ पवार शिवाजी अण्णा गायकवाड राजश्रीताई नागणी पाटील राणीताई माने छायाताई मेटकरी मुबीना मुला, मुलानी रुक्साना मुजावर रविराज शिंदे अरुण बिले सागरदादा पाटील दिग्विजय दादा पाटील राजू कोळी भारत चव्हाण सचिन गायकवाड महेश साठे ओंकार लवटे शिवाजी दिघे पिंटू इंगोले डॉक्टर विजय बाबर माऊली तेली अमीर अस्मीर तांबोळी दुर्योधन हिप्परकर रामचंद्र ढोबळे गुंडादादा खटकाय अभिजित नलवडे अच्युत फुले दगडू बाबर आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी महूद तालुका सांगोला येथे खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे पुढे बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले महायुती सरकारने सव्वा दोन वर्षाच्या काळात सर्वसामान्यांसाठी मोठ्या प्रमाणात विकासाच्या योजना अंमलात आणल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन आपल्या दारीसारख्या योजना राबवण्यासाठी रात्रंदिवस काम केले टेंबू मैसाळ उजनी जी हे कटापूर आदी पाणी सिंचनाच्या योजनांचे पाणी चालू केले शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले तालुक्यातील के पीक जळीतासाठी माहिती सरकारने एकशे सहासष्ट कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी देऊन महाराष्ट्रातील जनतेला न्याय दिला तत्कालीन मुख्यमंत्र्यांना जे अडीच वर्षात जमले नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षात करून दाखवले यासाठी काम करण्याची प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते एक रिक्षा चालक एका शेतकरी कुटुंबातील मुलगा राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा सा, कारभार चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो हे ज्वलंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होय मुख्यमंत्र्यांना गरिबीविषयी जाणीव असल्याने गरिबांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य कुटुंबाला वरदान ठरणारी आहे मुख्यमंत्री सहायता निधीमधून हजारो कुटुंबांना वैद्यकीय खर्चासाठी मदत केली महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर येणार असून शहाजी बापूंना विक्रमी मतांनी निवडून द्या शहाजीबापू पाटील यांना राज्यात मंत्रीपदाची संधी देऊ असे आश्वासन यावेळी श्रीकांत शिंदे यांनी दिले यावेळी आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले तालुक्यातील दुष्काळ संपवण्यासाठी शेतकरी तसेच सर्वसामान्यांना तसे दुष्काळापासून मुक्त करण्यासाठी स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांच्या विरोधात सात विधानसभा निवडणुका लढवल्या तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून भविष्यात मोठी एमआयडीसी आणून बेरोजगार तरुणांना नोकरी देण्याचं नियोजन केलंय उर्वरित विकासकामे पूर्ण करायची आहेत ज्या गावात दीपक आबांचा जन्म झाला ते गावही म्हैसाळ योजनेत त्यांना बसवता आले नाही हे कामही मला करावे लागले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तालुक्यावर खूप मोठे उपकार आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तालुक्यासाठी पाच हजार कोटींहून अधिक निधी देऊन तालुक्याच्या विकासाकरिता चांगली भूमिका बजावली माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलंय मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना प्रति महिना एक हजार पाचशे रुपये देऊन महिलांचा सन्मान केला परंतु विरोधकांना पाहावत नाही राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी व मला आमदार व मंत्रीपदाची संधी देण्यासाठी मतदारांनी रात्रींचा दिवस करावा व मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलं आहे यावेळी शिवसेना प्रमुख दादासाहेब लवटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते अॅडव्होकेट महादेव कांबळे आरपीआयचे तालुकाध्यक्ष खंडू सातपुते भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष दादा देशमुख शिवसेनेचे प्रमुख दीपक दिघे विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे दत्ताराव नागणे भीमशक्ती संघटनेचे राज्याध्यक्ष विजय बनसोडे होलार समाजाचे नेते दीपक ऐवळे रामचंद्र ढोबळे आदींनी मनोगत व्यक्त केले यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात माहिती शासनाने राज्यात व तालुक्यात केलेल्या विकास कामांची माहिती देत भविष्यात आमदार शहाजीबापू पाटील निवडून येणार निवडून येऊन नामदार झाल्यावर तालुक्याचा शंभर टक्के विकास पूर्ण होईल तालुक्यातील तरुणांच्या शेतकऱ्यांच्या कामगारांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील तसेच पाण्याच्या सर्व योजना मार्गी लागून तालुक्यातील शेतकरी समृद्ध होईल व तालुक्यात हरित क्रांती होईल तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी मोठ्या एमआयडीसीची व औद्योगीकरणाची गरज आहे ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे सर्वप्रथम स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं पूजन खासदार श्रीकांत शिंदे व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले माहितीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ महूद येथील खासदार श्रीकांत शिंदे यांची भव्य अशी जाहीर सभा संपन्न झाली यावेळी खासदार श्रीकांत शिंदे व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलाय उपस्थितांचे स्वागत करून प्रवेशकांना शुभेच्छा देण्यात आल्या मोठ्या धाडसाने निवडणुकीला सामोरे जाऊन प्रत्येकाने आपल्या कौशल्यावरती दहा मतदारांना आपल्यासोबत शहाजी बापूंना मतदान देऊन सहकार्य करा असे आवाहन त्यांनी केलंय सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा